नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालानुसार लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर समोर येत आहे, ती म्हणजे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन त्रुटी लागू केली जाणार आहे. वेतन त्रुटी सातव्या वेतन आयोगामध्ये अनेक पदांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आलेल्या होत्या. असे अधिकारी कर्मचारी आपल्याला न्याय मिळावा याकरिता न्यायालयामध्ये धाव घेतली होती. न्यायालयामध्ये अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांचे मोठ्या प्रमाणात याचिका सादर झाल्याने न्यायालयाने राज्य सरकारला दिलेल्या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करून सदर वेतन त्रुटी असणाऱ्या असणाऱ्यांना पदांचे अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणीची शिफारस राज्य सरकारला करण्यात आलेले आहेत. सदर शिफारशीस राज्य सरकारच्या मंजुरीनंतर सातव्या वेतन आयोगातील त्रुटी असणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मंजूर करण्यात येणार आहे. आठवा वेतन आयोग सन दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होणार असल्याने त्या अगोदरच सातवा वेतन आयोगातील त्रुटींचे निवारण केले जाणार आहेत. याकरिता राज्य सरकारकडे हालचाली सुरू आहेत. वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास कधी मंजुरी? वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास आठवा वेतन आयोगापूर्वीच म्हणजेच माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मंजुरी दिली जाईल, कारण दिनांक एक एक दोन हजार सव्वीस नंतर आठवा वेतन आयोग लागू होईल. त्या अनुषंगाने राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटींचे निवारण हे या वर्षीच्या अखेरपर्यंत होणार आहे. धन्यवाद.